आज इंदिराताई त्यांच्या भागात राहणाऱ्या तरुण मुलामुलींच्या गटाला भेटत आहेत. ही सर्व तरुण पदवीधर मुलं नुकतीच नोकरीला लागली आहेत आणि काही लवकरच ते त्यांच्या नवीन कामाला सुरुवात करणार आहेत. अशा या मुलांना सॅलरी स्लिप आणि त्यामध्ये नमूद केलेल्या अन्य घटकांबद्दल म्हणजेच कंपोनंट्सबद्दल आज इंदिराताई ओळख करून देणार आहेत.
मंडळी, तुम्हा सर्वांचंच नवीन नोकरी मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. तुम्ही सर्वजण तुमच्या नोकरी व्यवसायात उत्तम प्रगती कराल याची मला नक्कीच खात्री आहे. मुलांनो, नोकरी मिळाली की आवडत्या कामाबरोबरच सगळ्यात मोठं आकर्षण असतं ते तुम्हाला मिळणाऱ्या पगाराचं. नोकरी मिळवताना पगार म्हणजेच सॅलरी हा एक मुख्य मुद्दा असतो. मुलाखतीमध्ये तुम्ही तुमची पगाराची अपेक्षा सांगता आणि कंपनीचा एच आर प्रतिनिधी कंपनीने तुमच्यासाठी ठरवलेली पगाराची रक्कम तुम्हाला सांगतो. ही रक्कम म्हणजेच मिळणारं मासिक उत्पन्न तुम्हाला मान्य झालं तर तशी स्वीकार्यता दर्शवून तुम्ही निश्चित केलेल्या तारखेला कंपनीमध्ये रुजू होता आणि तुमच्या कामकाजाची पुढील वाटचाल सुरू होते. पहिल्या महिन्यात तुम्हाला बँकेत जमा झालेली पगाराची रक्कम पाहून जरा धक्काच बसतो, कारण कंपनीने तुम्हाला पगाराचा जो आकडा म्हणजेच सी टी सी सांगितलेली असते त्यानुसार त्याला वर्षाच्या बारा महिन्यांनी भागल्यानंतर जो आकडा येईल तेवढ्या पगाराची तुम्हाला अपेक्षा असते, परंतु हातात त्यापेक्षा बरेच कमी पैसे येतात. दरम्यान केव्हा तरी कंपनीकडून टॅक्सच्या संदर्भात लागू होणारी काही कागदपत्र मागवली जातात, पण ती वेळेत सबमिट करण्याचा देखील तुम्ही जरा कंटाळाच करता आणि मग तुमच्या पगारामधून एखादी भली मोठी रक्कम कापली जाते. परिणामी तुम्ही पुन्हा नाराज होता. त्यानंतर तुमचा दर महिन्याला पगार होत असतो, तुम्हाला सॅलरी स्लिप देखील मिळत असते, पण त्याकडे तुमचं बहुधा दुर्लक्षच होतं आणि पुढील नोकरी बदलेपर्यंत हे सत्र असंच चालू राहतं.
मित्रांनो, तुम्हाला तुमची सॅलरी स्लिप समजावून घेणं फार आवश्यक गोष्ट आहे. प्रत्येक कंपनीची सॅलरी स्लिप आणि त्यासाठीची आकडेमोड ही वेगवेगळी असते, परंतु थोड्याफार फरकाने ती सारखीच असते. सी टी सी म्हणजेच कॉस्ट टू कंपनी, म्हणजेच तुमचा पगार नव्हे तर कंपनीला तुमच्यावर करावा लागणारा एकूण खर्च. तुमची ग्रॉस सॅलरी म्हणजे दर महिन्याला तुमच्या हातात येणारा पगार. आता बघू तुमच्या सॅलरी स्लिपमधील प्रमुख घटक कोणते आहेत. म्हणजेच तुमचा मूळ पगार म्हणजेच बेसिक सॅलरी किती आहे, तुम्हाला किती आणि कुठले भत्ते मिळतात, तुमच्या पगारातून कुठली वजावट म्हणजे डिडक्शन्स होतात, तुमच्या पगाराची रक्कम आणि टॅक्स हे परस्परांशी कसे संबंधित आहेत इत्यादी. तुमच्या सॅलरी स्लिपमध्ये मुख्य घटक असतो तो म्हणजे बेसिक सॅलरी, जी साधारण तुमच्या सी टी सीच्या पस्तीस ते पन्नास टक्के या दरम्यान असते. जर तुमची मिळकत कराच्या श्रेणीत बसत असेल तर बेसिक सॅलरीवर पूर्णपणे कर आकारला जातो हे नेहमी लक्षात ठेवा. बेसिक सॅलरी बरोबरच इतर भत्ते म्हणजेच अलाउन्सेस असतात, जसं की डिअरनेस अलाउन्स म्हणजेच महागाई भत्ता, घर भाडे भत्ता म्हणजेच एच आर ए. या अलाउन्सेसवर तुम्ही लागू होत असेल तर करावर सवलत देखील घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कंपनीला तुमच्या घर भाड्यावर होणाऱ्या खर्चाचा अंदाज वर्षाच्या सुरुवातीलाच द्यायला लागतो. त्याचबरोबर दरमहा भाड्याची पावती किंवा भाडे करारपत्र यापैकी काहीतरी एक पुरावा म्हणून कंपनीकडे सबमिट करायला लागतं. दरमहा साधारण बाराशे पन्नास इतका मेडिकल अलाउन्स देखील दिला जातो. त्याचबरोबर बऱ्याचशा कंपन्या कन्व्हेन्स अलाउन्सेस देतात, म्हणजेच प्रवासी भत्ता देतात. तसेच स्पेशल अलाउन्स देखील दिला जातो, ज्यामध्ये शाळेची फी, इंटरनेटचं बिल इत्यादी घटकांचा समावेश असू शकतो. तुमच्या मिळकतीमध्ये काही वजावट सुद्धा होत असतं, जसे की कर किंवा T D S, professional tax, insurance, provident fund, ज्यामधील बारा टक्के रक्कम ही तुमच्या पगारातून कापली जाते आणि बारा टक्के रक्कम ही कंपनी भरते. तसेच ग्रॅच्युटीसाठी सुद्धा रक्कम कापली जाते. मूळ पगार, मिळणारे भत्ते, वजावट होणारी रक्कम यानुसार तुमचा हातात येणारा पगार ठरवला जातो. पी एफ आणि ग्रॅच्युटीबद्दल आपण स्वतंत्रपणे एकदा चर्चा करू आणि त्याचे फायदे सुद्धा बघूया.
शक्य असल्यास करावर सवलत घ्या आणि त्यासाठी कंपनीच्या एच आर प्रतिनिधीला पूर्ण सहाय्य करा. तसेच तुम्हाला मिळणाऱ्या पगाराचं योग्य ते नियोजन करून आर्थिक स्वातंत्र्याचा लाभ घ्या.
आता पगार व त्यातील घटक याबद्दल तुम्हाला किती माहिती समजली आहे ते पाहू. प्रश्न क्रमांक एक, महिन्याच्या शेवटी हातात मिळणाऱ्या पगाराला काय म्हणतात? पर्याय अ नेट सॅलरी, पर्याय ब ग्रॉस सॅलरी, पर्याय क बेस सॅलरी, पर्याय ड वरीलपैकी सर्व. उत्तर पर्याय ब. प्रश्न क्रमांक दोन, तुमची बेसिक किंवा बेस सॅलरी तुमच्या सी टी सीच्या साधारण किती टक्के असायला हवी? पर्याय अ दहा ते वीस टक्के, पर्याय ब पन्नास टक्के, पर्याय क पस्तीस ते पन्नास टक्के, पर्याय ड शंभर टक्के. उत्तर पर्याय क. मराठी भाषेतील अर्थशिक्षणाविषयी नवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थशिक्षणाच्या ह्या उपक्रमामध्ये भाग घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद.